सरपंच पदाची निवडणूक लढवण्यात तीन मुलांचा अडथळा, बापाने चिमुकल्या लेकीला कॅनलमध्ये फेकून संपवलं. सरपंच पदाची निवडणूक लढवण्यासाठी नांदेडमध्ये एका जन्मदात्या पित्याने आपल्या सात वर्षाच्या मुलीला तेलंगणा राज्यात नेऊन कॅनलमध्ये फेकून देऊन तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी तेलंगणा राज्यातील पोलिसांनी मुखेड तालुक्यातील रहिवासी असलेल्या आरोपी पित्याला ताब्यात घेतलंय. हत्येचे कारण अद्यापही स्पष्ट आहे, मात्र आरोपीला तीन अपत्य आहेत. त्याला गावातील सरपंच पदाची निवडणूक लढवायची होती. मात्र महाराष्ट्रात तीन किंवा त्यापेक्षा जास्त अपत्य असणाऱ्यांना निवडणूक लढवता येत नाही असा नियम आहे. निवडणूक मध्ये अडथळा होऊ नये या कारणातून पित्याने मुलीची हत्या केल्याची चर्चा सध्या मुखेड तालुक्यात सुरू आहे. दरम्यान या घटनेने परिसर हादरून गेलाय. पांडुरंग कोंडामले वय बत्तीस असं या आरोपी पित्याचे नाव आहे. आरोपी पांडुरंग हा मुखेड तालुक्यातील केरूर गावातील रहिवासी आहे. त्याच्या बऱ्हाडी येथे हेअर कटिंगचे दुकान असून त्याला तीन मुलं आहेत. तीन दिवसांपूर्वी पांडुरंग याने साहित्य खरेदीसाठी जात असल्याचे पत्नीला सांगून सात वर्षाची मुलगी प्राची हिला सोबत घेऊन गेला. त्यानंतर तेलंगणा राज्यातील कटापल्ली या परिसरातील बोधन रोडवरील कॅनलमध्ये फेकून दिलं. त्यानंतर तो घरी एकटाच परत आला. इकडे कॅनलमध्ये चिमुकलीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच तेलंगणा पोलिसांनी तपास सुरू केला. तर पुढील चौकशीत संशय बाळगल्याने तीस जानेवारी रोजी तेलंगणा पोलिसांनी मुखेड शहरात येऊन पांडुरंग याला ताब्यात घेतलं आणि अटक केली. या घटनेनंतर विविध चर्चेला उधाण आलं होतं. आर्थिक विवंचनेतून हा प्रकार घडल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे आगामी ग्रामपंचायत निवडणुकीत पांडुरंगला सरपंच पदाच्या उमेदवार म्हणून रिंगणात उतरण्याची तयारी होती असंही बोललं जात आहे. पण तीन मुलं असल्याने आपल्याला निवडणुकीत तिसरे अपत्य अडसर ठरू नये म्हणून तिचा बळी घेतल्याची चर्चा देखील सध्या गावकऱ्यांमध्ये सुरू आहे. हत्येचं नेमकं कारण काय याचा तपास पोलीस करत आहेत. मात्र या घटनेने नांदेड जिल्हा हादरलाय. आता पोलिसांच्या चौकशीतून काय माहिती समोर येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. Bureau report, news today twenty four, Nanded.